देवळाली कॅम्प येथील रेस्ट रोडवर तयार झालेल्या खड्ड्यांमुळे ये जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यानं इथल्या रेस्ट कॅम्प रोडवरील नाका नंबर दोन परिसरात भगूर कॅम्प रस्ता त्रस्त नागरिक संघटनेच्या वतीनं जनआंदोलन करण्यात येऊन रास्ता रोको, भीक मागून व खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. अनेक वर्ष मागणी करूनही हा रस्ता तयार होत नसल्यानं सार्वजनिक बांधकाम खातं व लोकप्रतिनिधींविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. मागील अनेक वर्षांपासून भगूर देवळाली कॅम्प दरम्यान असलेल्या रेस्ट कॅम्प रोडवर हा वारंवार दुरुस्त करूनही पुन्हा या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी आमदार सरोज अहिरे यांच्या वतीनं तीन दिवसांपूर्वी देवळाली भगूरमधील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. सदर काँक्रिटीकरणासाठी कुठलीही वर्क ऑर्डर नसल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. रविवारी दिनांक अकरा रोजी सकाळी अकरा वाजता भगूर देवळाली कॅम्प परिसरातील नागरिकांनी एकत्र येत सदर काँक्रिटीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर दाखवा, रस्ता बारा मीटर व उच्च प्रतीचा करावा, कामाच्या पूर्ततेची तारीख जाहीर करावी, पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, संबंधित कंत्राटदाराला जनतेसमोर आणावं, नियंत्रण करण्यासाठी स्थानिक समिती नेमावी यासह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी आंदोलन करणाऱ्यांपैकी हे तिघे खड्ड्यात उतरत अंगावर चिखलाचं पाणी ओतून घेत जनतेची दिशाभूल करणाऱ्या आमदार व सार्वजनिक बांधकाम खात्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलनात वैभव पाळदे, मोनिश दोंदे, रोहित कासार, काकासाहेब देशमुख यांच्यासह उबाठा गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, मनसेचे उपतालुका प्रमुख कैलास भोर, प्रमोद लासुरे, साहेबराव चौधरी, नितीन काळे, श्याम देशमुख, विक्रम सोनवणे, मंगेश करंजकर, गोकुळ जाधव, संभाजी देशमुख, प्रकाश गायकर, दीपक बलकवडे, चंद्रकांत कासार, भाऊसाहेब गायकवाड, मनोज कुवर, प्रमोद मोजाड, योगेश करंजकर आदींसह भगूर व देवळाली कॅम्प येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.